यावर्षी बगीच्यामध्ये व्यापारी आले, दोन लाखापर्यंत फक्त तो बगीचा मागितला आणि तो बगीचा मी त्यांना दिला नाही, कारण माल जास्त होता. मी या FruitX कंपनीमध्ये माल आणल्यानंतर मला त्या दोन लाखाच्या ऐवजी या ठिकाणी चार लाख पंच्याहत्तर हजार झाले. आणि या FruitX कंपनीमध्ये जे कर्मचारी आहे, शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारची जर अडचण आली तर लगेच विदिन सेकंदामध्ये त्या समस्येचं निराकरण ते कर्मचारी करून देतात. हा एक त्या ठिकाणी प्लस पॉईंट मला वाटला. एकदा स संत्र्याची गाडी FruitX कंपनीमध्ये आणल्यानंतर शेतकरी त्या ठिकाणी हजर राहिलाच पाहिजे असं मला वाटत नाही, कारण मी पहिल्या गाडीच्या वेळेस स्वतः राहिलो, ग्रेडिंग पूर्णतः केलं, तीन वाजेपर्यंत रात्री मी या ठिकाणी राहिलो आणि दुसऱ्या दिवसपासून दुसऱ्या दिवशी गाडी आली त्यावेळेस मला असं वाटलं की या ठिकाणी आपण राहिलोही नाही तरी आपला माल कुठं जात नाही, ग्रेडिंग व्यवस्थित होते आणि कॅरेट भरून आपला माल व्यवस्थित एका विशिष्ट ठिकाणी लावल्या जाते.